मंडळी, Reshma FlavorHouse मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेव. तर त्यासाठी जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर तसंच तुम्ही जे कोणी नवीन माझ्या चॅनल बघत असाल तरी सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण जे काही माझे नवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला दिसून जातील. तर शेव असं एकदम झणझणीत आणि असं कुरकुरीत झालेला आहे. तर याची चव आहे एकदम आरारारा खतरनाक. तर असे कुरकुरीत सेव बनवण्यासाठी माझ्या चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यानंतर पूर्ण हा ब्लॉग पण बघूया. ओके, तर चला बघूया तयारी. तर चला इथं सेवसाठी इथं मी घेतले अर्धा किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ आहे, एक चमचा हळद, एक चमचा मीठ आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चिमूटभर सोडा आहे. आणि त्याचबरोबर इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपण लागल तसं वापरू शकतोय. तर चला आपण जे बेसन घेतलेलं आहे तर ते बेसन आपण एकदम चांगलं चाळणीमध्ये चाळून घेऊया, कारण जे काही गुटल्या गुटल्या असतात किंवा गाठी असतात ते सगळे एकदम खुले पण होतात आणि पीठ एकदम छान पण जातं. आणि आता बेसन पीठ म्हणजे माहिती नसतं ना कसं असतं काय नाही, त्याच्यामुळं काय काय घाण पण असतं. तर ते आपण असं एकदम छान असं चाळून घेऊया. आणि घरचं डाळीचं पीठ कसं चांगलं असतं, आपलं ताजं ताजं असतं दळलेलं. आणि आता जे आपण बेसन पीठ वापरतो ते काय म्हणजे तेवढं हे नसतं, काहीतरी घाण असतंच त्यामध्ये. तर त्याच्यामुळे आपण एकदम असं छान ह्याला चाळून घेऊया. चाळून झालेलं आहे आता. आता आपण तांदळाचं पीठ पण चाळून घेऊया. तांदळाचं पीठ आहे, तर हे पण आपण चाळून घेऊया असं व्यवस्थित. म्हणजे कसं चाळून घेतलं की काय जरी म्हणजे कचरा वगैरे असेल तर सगळं निघून जातं ना, त्यामुळे एकदम चाळून पण घ्यायचं. आणि तांदळाचं पीठ का घालायचं तेही सांगते तुम्हाला, कारण तांदळाच्या पिठानं एकदम सेव असं कुरकुरीत आणि एकदम मस्त पण लागतो, त्यामुळेच तांदळाचं पीठ टाकतात. मी तर तांदळाचं पीठ टाकते, पण तुम्ही कसं बनवताय तेही मला कमेंटमध्ये सांगू शकताय तुम्ही. तर चला चाळून झालेलं आहे आपलं आणि त्यामध्ये आपण मसाले ऍड करूया. आता एक चमचा मिरची पावडर घेतलेली आपण, तर ते टाकूया. त्यानंतर खायचा सोडा घेतलेला आहे आपण चिमूटभर, तर ते पण आपण व्यवस्थित हातावरती घेऊन असं पसरवून टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण चमचाभर, तेही टाकून घेऊया.
आणि हळद घेतलेली आपण 1 चमचा, तेही टाकून घेऊया आपण. आता हे सगळे जिन्नस आपण टाकलेले आहे. आता हे आपण चांगले मिक्स करूया, म्हणजे कोरडेच अगोदर मिक्स करूया, त्यानंतर आपण पाणी टाकूया, कारण कोरड्यामध्येच मसाला सगळा मिक्स होऊन जातो. जर तुम्ही डायरेक्ट जर पाणी टाकला यामध्ये तर ते सगळं एक जाग्यामध्येच मसाले होतात आणि म्हणजे खाताना ते आपल्याला फक्त घासाला मसाले लागतात आणि दुसऱ्या घासाला नुसतं असं म्हणजे फक्त बेसन लागतं, त्यामध्ये काय टेस्ट नसते.
एक
त्याच्यामुळं थोडंसं आपण फिरवून घेऊया, ह्याला मिक्स करूया. चला आता मिक्स पण झालेला आहे. आता आपण हाताने ह्याला व्यवस्थित मळून घेऊया. ठेवूया. तर अजून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण पाणी टाकून थोडं थोडंसं पाणी टाकून आपण मळून घ्यायचं आहे. मी अगोदर थोडंसं पाणी टाकते, कारण हे पीठ जास्त पातळ झालं ना तरी पण म्हणजे शेव छान पडत नाहीये, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकून आपण मळून घेऊया व्यवस्थित, कारण मी तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आपण व्यवस्थित मळून घेऊया पीठ. तर चला आपलं पीठ एकदम असं छान मळून झालेलं आहे. म्हणजे पीठ आपण जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त आपण पातळ पण नाही करायचं, तर व्यवस्थित मळलेलं आहे पीठ. आपण आता शोऱ्या घेतलेला आहे, तर शोऱ्याला मी अगोदरच म्हणजे धुवून स्वच्छ ठेवलेला आहे. तर आपण आता ह्याला आतून सगळं तेल लावून घेऊया, कारण हे चिपकणार नाहीये जास्त, बरोबर. तर चला आपण आता तेल लावूया. तुमच्याकडं कसा शोऱ्या आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकताय आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर तर ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि तुमची कशी पद्धत आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकताय. तर आपण आता इथं एका साईडला करते, एकच मिनिट. हा, तर आपण गोल असा गोळा करून घ्यायचा आहे. असा गोळा केलेला आहे आपण, तयार झालेला आहे आपला. आपण आता शोऱ्यामध्ये टाकूया. म्हणजे एवढं साईज आपण खुल्लच ठेवायचं आहे, कारण आपल्याला झाकण पण लावून घ्यायचं असतं. थोडंसं अजून हा, तर आपण याला सुद्धा तेल लावून घ्यायचंय आपण, कारण हे पीठ चिपकलं जाणार नाही. ओके, तर आपण आता झाकण लावून घेऊया याला, म्हणजे बंद करून घेऊया. चला आपण आता तेल तापलंय का बघूया. आपण थोडंसं यामध्ये एक गोळा पीठ टाकूया. पीठ एकदम असं वर आलं की समजून जायचं की आपलं तेल एकदम छान असं तापलेलं आहे. तर चला आपण आता घेऊया, एकच मिनिट. तर आपण आता शेव गाळून घेऊया. तर तुमच्यामध्ये कसं करताय, तुमची कुठली पद्धत आहे तेही तुम्ही सांगू शकताय. असं व्यवस्थित एकदम छान ह्याला तळून घ्यायचं आहे. तेल पण एकदम छान आपलं तापलेलं आहे. एकदम असं कढई भरून झालं. गॅस आपण थोडासा कमी करूया, कारण कमी गॅसमध्येच एकदम छान तळलं जातंय. आणि यामध्ये आपल्याला कशाचाच वापर करायचा नाहीये, कारण एकदम आपली जी शेव आहे एकदम साधी सिंपल आणि एकदम खायला पण चविष्ट बनणार आहे, कारण आपण ह्यामध्ये जास्त मसालेही टाकलो नाही, काहीच नाहीये. तर त्यामुळे एकदम अशी छान झालेली आहे आपली. तर आपण चिमट्याने ह्याला म्हणजे दुसरी साईड करूया, कारण चिमट्याने हे तुटण्याची शक्यता कमी असते, त्याच्यामुळे आपण चिमट्याने व्यवस्थित आपण पलटी करून घेऊया, कारण झाऱ्याने वगैरे तुम्ही काढलं तर ते एकदम तुटून जाते आणि चिमट्याने जर आपण काढलं तर एकदम मस्त निघते, म्हणजे असं जास्त तुटत नाहीये ना काय. तर चला एकदम अशी छान भाजलेली पण आहे. अजून एक आपण साईड पलटून घेऊया. असं जरा पलटून घेतलं की एकदम जरा छान पण तळली जाते. आपला तेल पण एकदम छान तापलेलं होतं आणि कारण ह्याला जास्त कडक पण तेल चालत नाहीये आणि जास्त थंड पण तेल चालत नाहीये, त्याच्यामुळं मध्यमच तेलमध्ये आपण फ्राय करून घेऊया, याला तळून घेऊया.
तर झालं आपण आता हे ह्याचं तेल सगळं निपटावं म्हणून आपण एका चाळणीमध्ये म्हणजे आपण झारीमध्ये काढून घेऊया असं, म्हणजे हे तुटण्याची शक्यता कमी असते. तर चला आपल्याला असे सगळे म्हणजे तळून घ्यायचे. तर चला आपण साईडला ठेवूया. तर असे हे आपले सेव एकदम छान असे तयार झालेले आहेत. असं म्हणजे थोडा जरी हात लागला तरी लगेच ह्याचं म्हणजे कुरकुरा असा एकदम छान आवाज पण येऊन जातो बघा. आणि तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. एकदम आपले सेव झालेत एकदम असे कुरकुरीत आणि खायला पण चविष्ट आहे. जास्त मसाले पण नाहीये, काही नाहीये, आपले घरगुतीच मसाले आहेत आणि एकदम मुलांना खायला पण एकदम तिखट नाही लागणार आणि म्हणजे जास्त म्हणजे हेवी पण नाही होणार, एकदम छान आहेत. तुम्ही माझ्या चॅनल नवीन बघत असाल तरी सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच व्हिडिओ मी नवीन नवीन खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर त्यासाठी अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि शेअर सुद्धा करा. Okay, bye, love you.